नुकताच सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यात दवाखान्यात उपचारादरम्यान 25 लाख रुपयांचा विमा मंजूर झाला. हा विमा एकदम लगेच कसा मंजूर झाला? AMCचं याच्यावर काय मत आहे? सर्वसामान्य माणसाला एवढ्या जलद विमा मंजूर का होत नाही? याच्या मागचं कारण काय, हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अमृता, Inside Story आपलं स्वागत करते. 16 जानेवारी 2025 रोजी सैफ अली खानच्या वांद्रे येथील घरावर हिंसक दरोडा पडल्यानंतर सैफ अली खानला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. घुसखोर आणि त्याची मोलकरीण यांच्यात झालेल्या भांडणात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करताना अभिनेत्याला चाकूने वार करण्यात आले होते. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद या हल्लेखोराला 3 दिवसानंतर एका शोधानंतर अटक करण्यात आली. खान यांच्या पाठीला, मानेला आणि हाताला झालेल्या दुखापतींसाठी शस्त्रक्रिया करण्यात आली. एक जखम त्यांच्या पाठीच्या कण्याला धोकादायकपणे होती. Association of medical consultants AMC, जे 14,000हून अधिक वैद्यकीय व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करतात, बॉलिवूड अभिनेते सैफ अली खानला वांद्रे येथील लीलावती रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांच्यासाठी 25 लाखांच्या कॅशलेस उपचारांच्या दाव्याचा जलद मंजुरीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. सबमिशनच्या काही तासातच या दाव्यावर प्रक्रिया करण्यात आली. त्यामुळे सेलिब्रिटींना प्राधान्याने वागणूक दिल्याचा आरोप झाला. प्रत्युत्तरादाखल AMCने भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण IRDAI कडून चौकशीची मागणी केली आहे, असं हिंदुस्तान टाइम्सने वृत्त दिलं आहे. IRDAI ला लिहिलेल्या पत्रात AMCने दाव्याच्या जलद प्रक्रियेवर टीका केली आहे. असं नमूद केलं आहे की अशा जलद मंजुरी नियमित पोलीस अधिकारांसाठी असामान्य आहे. असोसिएशनने निदर्शनास आणून दिले की उच्च प्रोफाईल व्यक्ती सेलिब्रिटींप्रमाणे अनेकदा प्राधान्यपूर्ण वागणूक घेतात, ज्यामुळे आरोग्य सेवा विमा प्रणालीमध्ये असमानता निर्माण होते. आरोग्य विमा तज्ज्ञ निखिल झा यांनी चिंता सामायिक केल्या आहेत. दावा मंजुरी प्रक्रियेनंतर असमानतेवर जोर दिला आहे. झा यांनी स्पष्ट केले की सामान्य पोलीस अधिकाऱ्यांसाठी दावे मंजूर करण्यापूर्वी विमाधारकांना विशेषतः अतिरिक्त दस्तऐवजांची आवश्यकता असते, जसे की मेडिकल प्रकरणांमध्ये FIR प्रत. खानच्या बाबतीत तथापि विमा प्रवक्त्यांनी ही आवश्यकता माफ केली आणि 25 लाख रुपये उपचार खर्चास त्वरित मंजुरी दिली. आरोग्य विमा तज्ज्ञ निखिल झा यांनी AMCच्या चिंतेचं प्रतिनिधित्व केलं आणि प्रणालीलगत असमानतेची हाक दिली. जर ही कोणतीही सामान्य व्यक्ती असती तर कंपनीने वाजवी आणि प्रथागत शुल्क लागू केले असते आणि दाव्याची भरपाई केली नसती. झा म्हणाले की प्राधान्य उपचार प्रणालीतील निष्पक्षतेबद्दल गंभीर प्रश्न उभे राहतात. AMC पत्राने भारताच्या आरोग्य विमा क्षेत्रातील द्विस्तरीय प्रणालीची टीका केली आहे.
जेथे सेलिब्रिटी आणि कॉर्पोरेट पोलीस धारक जलद आणि मोठ्या दाव्याच्या मंजुरीचा आनंद घेतात, तर सामान्य नागरिकांना विलंब, कमी प्रतिपूर्ती आणि मर्यादित लाभांसह संघर्ष करावा लागतो. ही प्रवृत्ती न्याय आरोग्य सेवा प्रवेशाच्या तत्वाला कमी करते. अहवालात निवा बुपाच्या प्रवक्त्यांचा हवाला देऊन स्पष्ट केले आहे की रुग्णांच्या स्थितीची तीव्रता, प्रक्रियेचा प्रकार, शहर आणि रुग्णालय यासारख्या घटकांवर आधारित उपचारांचा खर्च बदलतो. वेगवेगळ्या इस्पितळात एकाच उपचारांची किंमत वेगळी असते. शिवाय एकाच हॉस्पिटलमध्ये देखील रुग्णाने कोणत्या खोलीची निवड केली आहे त्यानुसार उपचाराचा खर्च बदलू शकतो. मित्रांनो, या सर्व बाबींवरून सर्वसामान्यांवर आरोग्यावर चिंताजनक बाब कायम उभी राहते. विमाधारक कंपनीचं प्राधान्यकरण आणि AMC ने उचललेलं पाऊल याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारच्या Inside Story पाहण्यासाठी Inside Story चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.